पहिले मूळ याच्यात होत्या, त्याच्यानंतर उर्दूमध्ये होत्या, त्याच्यामुळे त्या नोंदी कोणाला समजत नव्हत्या. ती समिती जी स्थापन झाली त्यांच्या आधारे जे अभ्यासक होते त्यांनी त्या ज्या नोंदी त्या शोधण्याचं काम केलेलं आहे. आता या दुसरा जो लढा झाला, आता मुंबईला जे पुन्हा जी आर निघाला त्या आधारे आता एक जरी समजा शिंदेचं सर्टिफिकेट निघालेलं असलं तर त्याचं कुळ दिलंय, कुळ दिलंय, नातेवाईक दिले, गावातील दिले, त्याच्यामुळे आपल्याला त्या एका नोंदीहून सगळे टोटल जेवढे शिंदे आहेत तेवढे त्या नोंदीच्या आधारे निघून जातील. याच्यानंतर आणखी पण दोन नोंदी होत्या, पण त्याच्यापर्यंत आपण पोहोचलो नाही. पण एक शहाजी भिका अशी नोंद होती, ती आपली शहादू भिका होती, तर ती शहाजी म्हणून आपण ती पण नोंद पुढे हे करू शकतो, पण त्याचं डिपार्टमेंट आपल्याला अजून हे झालेलं नाही. एक दोन दिवसात त्याचं डिपार्टमेंट बी आपण शोधून त्या पण नोंदीच्या पाठपुरावा आपण करू. तर ह्या एक नोंदीच्या आधारे आपल्याला कसे सर्टिफिकेट आपले सर्वांचे लाडके प्रशांत दादा पाटील सदाफळ हे करतील.
ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले अशा राजमाता जिजाऊ, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पूर्ण केले असे छत्रपती शिवाजी महाराज, तसेच स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, या देशाला सर्वप्रथम आरक्षण मिळवून दिलेले बसा इथं बसा. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व या महाराष्ट्रात जो मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे तो झंझावात त्यांनी उभा केला. आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे मराठा हृदय सम्राट माननीय संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांना प्रथम अभिवादन. आज कुणबी शोध मोहीम या माध्यमातून आपण जवळपास आता त्र्याण्णव गाव आहे वैजापूर तालुक्यात. म्हणजे ही जी मोहीम आपण राबवली, मनोज दादांनी आंदोलन केलं. आता माझी पार्श्वभूमी सांगितलं तर वैजापूरला आपण सगळे सोनूभाऊ, आपण सर्व गावकरी मंडळी होती, सभा घेतली आपण मंजारी पाटील, आणि तेवीस दहा दोन हजार पंचवीसला तेवीसला आपण सभा घेतली, नऊ दहा तेवीसला. आणि त्या सभेनंतर मनोज दादाच्या सभेनंतर आपण या या आंदोलनात सहभागी झालो. मी एका राजकीय पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो, ते बाजूला करून तुम्हाला सांगतो आणि स्वतः मेहनत करून, म्हणजे हा जो लढा आहे हा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून सातत्याने जवळपास त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्ष झाले या लढ्याला. त्यावेळेस एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटील यांनी एक मुंबईला मंत्रालय मोर्चा नेला होता का मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून. तेव्हा त्या मोर्चा नेल्यानंतर तिथं तिथंच सांगितलं का उद्या जर समाजाला आरक्षण मिळालं नाही ते माझं आत्मबलिदान करेल. त्यानंतर दोन तीन दिवसात त्यांनी डोक्याला गोळी मारून आत्मबलिदान दिलं. त्याच्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटील यांनी छावा नावाची संघटना काढून या महाराष्ट्रात पूर्ण संघटना गावगाव शाखा करून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी भूमिका मांडली. त्यांच्या सभा लाख लाख लोकांच्या व्हायच्या. एक एकवीस वर्षाचा तरुण त्यांनी हा झंझावात उभा केला. काही कारणास्तव त्यांची तब्येत खराब झाल्यामुळं तो एक त्यांनी एक लढा उभा केला. त्यानंतर विनायक मेटे शिवसंग्राम नावाची संघटना काढून त्यांनी सुद्धा आला लढा उभा केला. आपले अठ्ठावन्न मोर्चे झाले, पाचशे तरुण शहीद झाले आपले. म्हणजे हा प्रदीर्घ काळ चालणारा लढा आहे. जवळपास त्रेचाळीस वर्षापासून आपण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्तापर्यंत लढतोय. आणि हा जो लढा आहे हा मनोजदादा जरांगे यांच्यापर्यंत येऊन थांबला. मनोजदादांनी काय भूमिका मांडली? मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. कसं मिळालं पाहिजे? पन्नास टक्केच्या आत मिळालं पाहिजे. त्याचं कारण काय आहे? या देशात एक जज होते इंद्र सहानी म्हणून, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला त्यांनी निकाल दिला होता का पन्नास टक्क्याचे वर आरक्षण देता येत नाही. त्यानंतर दोन सरकार आली. पृथ्वीराज चव्हाण यांनी एकदा आरक्षण दिलं, ते केंद्र सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक आरक्षण दिलं, ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. म्हणजे हे जे आरक्षण आहे पन्नास टक्केचे वर गेलं तर मर्यादा गेली ओलांडली तर टिकत नाही. म्हणून मनोजदादांनी भूमिका मांडली का पन्नास टक्केच्या आत आरक्षण पाहिजे आपल्याला. पन्नास टक्केच्या आत का पाहिजे? का आपली जाती व्यवस्था तालुक्यात असेल, गावात असेल, राज्यात असेल, देशात असेल, ज्याचा व्यवसाय तशी जाते. म्हणजे एखादा सोडं घडेलाचं काम करतो आपण त्याला काय म्हणतो? सोनार. एखादा शिवणकाम करतो त्याला आपण शिंपी म्हणतो. मडकं घडवण्याचं काम करतो आपण त्याला कुंभार म्हणतो. तसा कुणबी हा व्यवसाय आणि व्यवसायानुसार जाते. म्हणजे आपली जर पार्श्वभूमी बघितली, तुकाराम महाराजच्या काळापासून तुकाराम महाराजच्या अभंगवाणीमध्ये बरं झालो देवा मी कुणबी गेलो, नाही तर दंबे असतो मेलो. म्हणजे कुणबी समाजात म्हणजे शेतकरी समाजात जन्म घेतला म्हणून बरं झालं, नाही तर मी अभिमानाने मेलो असतो. चारशे वर्षापूर्वी हा शब्द होता तुकाराम महाराज काळात. त्यानंतर महात्मा ज्योतिबांचं फुलेंचं पुस्तक आहे शेतकऱ्याचा आसूड, त्यात कुणबी हा उल्लेख आहे. म्हणजे शेतकरी हा कुणबी होता. तसं कुणबी म्हणजे आणि उपजात जी मराठा आहे, उप मुख्य जात आपली कुणबी, आणि ही कुणबी ही जात आहे आपली एकोणीसशे सदुसष्टला आरक्षणमध्ये गेली, ओबीसी आरक्षणात. आता आरक्षणाचं जर बघितलं आपण टक्केवारी, का आरक्षणाची टक्केवारी आता झालेली आहे सत्तर एकाहत्तर टक्के महाराष्ट्रात आता. कारण त्याचं असं आहे का सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण, एस सी समाजाला तेरा टक्के, एस सी समाजाला साठ टक्के, एन टी अ ब क ड त्याला सा-, साडेआठ टक्के, ई डब्ल्यू एस आहे त्याला दहा टक्के, त्याच्यानंतर एस सी बी सी ते दहा टक्के, म्हणजे सत्तर टक्के पण गेलो. आणि सुप्रीम कोर्ट काय म्हणतं का पन्नास टक्क्याच्या वर गेलं तर आरक्षण टिकत नाही. म्हणून मनोज दादांनी भूमिका मांडली का कुणबी हा मराठा आहे आणि मराठा कुणबी हे आमचं आरक्षण आहे आणि निकाल आहे. समजा ज्या जातीचं संरक्षण कधी करतं जातीचं, ज्याची मेन जात आपली कुणबी आणि उपजात मराठा आहे, उपजातीला संरक्षणाची गरज नसते. जसं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मंडल आयोग लागू झाला या देशामध्ये, व्ही पी सिंगांचं सरकार होतं. त्यानंतर चौऱ्याण्णव साली महाराष्ट्रात लागू झालं. त्यावेळेस ज्या जाती होत्या तर दोनशे सत्याऐंशी जाती या देशात ओबीसीत होत्या आणि महाराष्ट्रात पण थोड्या कमी अधिक होत्या. आणि त्यावेळेस दोनशे सव्वीस जाती त्याच्यात ॲड केल्या. कशा केल्या चौऱ्याण्णव साली? का तत्सम जाती, तत्सम जाती म्हणजे सोनाराच्या पाच जाती, तसं रोटी बेटी व्यवहार जमतो प्रत्येक समाज, छोट्या लोहार असेल, सोनार असेल, माळी असेल, ज्याचं नातं जमतं, मु-, मुलगी आपण एक मिळाली, जसं तोच बेस म्हणून दादांनी सांगितलं का हा बेस आहे. जसं आमचं कुणबी पश्चिम महाराष्ट्रात सून आपण करून आणतो, ती कुणबी असते ना, आपण मराठा असतो, आपलं रोटी बेटी जमतं. म्हणून हा बेस पकडून मनोज दादांनी सांगितलं का आम्ही कुणबी हे ओबीसीत आहे आणि आमचे पुरावे जवळपास सत्तावन्न लाख नोंदी या महाराष्ट्रात सापडल्या, त्यामुळं तुम्ही आरक्षण पन्नास टक्के द्या. आता ही भूमिका मनोज दादाची आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी भूमिकाला समाजाला आरक्षण पण कसं मिळालं पाहिजे, टिकणार असं, कारण मागचे प्रयोग झाले आपले आता. मग मनोज दादांनी हा जो विषय मांडला आणि इतका ज्वलंत ते तुम्हाला सांगतो. आता मनोज दादाच्या बाबतीत काही सांगायचं तुम्हाला पाहिलं असेल, त्यांचा लढा आज लोक म्हणणे आंतरवाली मारहाण झाली म्हणून मनोज दादा फेमस झाले. त्यांचा लढा वीस वर्षापासून आहे, म्हणजे आजपासून नाही, म्हणजे अनेक वर्षापासून ते लढताय, फक्त आंतरवालीला त्याच्यामुळं आपल्याला माहिती झाली. आणि हा जो लढा इतक्या ताकदीने मनोज दादाने उभा केला, हे समाजासाठी करताय, ते कोणासाठी करताय? आज मनोज दादांना किती त्रास होतोय तुम्हाला माहिती, शरीराची चाळणी झाली, उपोषण करताय, उपोषण केल्यानंतर काय व्हायला होता, आपण संध्याकाळी नाही जेवलं तर काय होतं तुम्हाला माहिती, वीस वीस दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषण करताय. आणि इतका त्यागमूर्ती मी तो म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज हे दुसरे छत्रपती आपले, हे लाभले महाराष्ट्राला आपल्याला, असा माणूस होणार नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही राजकीय पक्षात होतो, एखादी सभा घ्यायची दहा हजार लोकांची, तर गावातून काय करायला गाडी भरून, तुम्हाला माहिती, त्याला बसा मागं, तुला हे देतो ते देतो, काय काय आमिष देता, पण बिना पैशाचे लोक जमता का तुम्ही सांगा? हा नुसतं शब्द वापरता माणूस दादा का तुम्ही या इथं लगेच लोक जातात. म्हणजे इतक्या ताकदीचा माणूस आपल्या समाजात होणार नाही. समाजाचं काम करणं म्हणजे जातीवाद नाही. आपण प्रत्येक समाजात आपण काही भांडणं करत नाही, कोणाला वाद करत नाही. हा करकर हो राहिलो.
कोण आहे?
एक आपण हा जो लढा आहे हा जातीच्या पंथाच्या पक्षाच्या विरोधात नाही. जे सरकार असेल त्याच्यावर, मागचं सरकार होतं त्याच्या विरुद्ध लढलो, हे सरकार त्याच्या विरुद्ध लढलो. आणि जातीवाद आपण केलाच नाही. आपण जातीवाद केला असता तर राहिले नसते कुणी. आपण मोठ्या भावाची भूमिका आहे. आज मंदिराला जागा द्यायची तर आपण देतो, मराठा समाज देतो, शाळेला जागा द्यायची तर आपण देतो. म्हणजे जातीवाद कुणीच करत नाही. हे राजकीय लोक आहे, त्यांची पोळी आपण आगे बढो म्हणतो, ते इतके आगे बढून आपल्याला सापडणार. म्हणजे जिंदाबादच चालू आहे. मी बी त्याच्यात होतो, तुम्हाला असं मी याला जिंदाबाद करत, पण मी म्हणले आता हे काही खरं नाही. आणि ह्याचं कारण असं आहे की मी का केलं हे काम तुम्हाला हे सांगतो. मी दोन हजार अकरा साली कुणबी प्रमाणपत्र काढलं, राहतेचे आम्ही सदाफळे, आमचे सगळे कुणबी ते ते काढल्यानंतर माझे मुलं दोन शिकले, इंजिनियर झाले, एक मुलगा आणि मुलगी. त्यांना साडेनऊ लाख रुपयेच फायदा झाला याच्यात, या पा प्रमाणपत्रामुळं. मी म्हणलं यार हे काम तर लय सोपं आहे, म्हणजे समाजाचं काम करायचं. त्यावेळेस मी बऱ्याच तहसीलमध्ये चकरा मारल्या, ते म्हणायचे नाही जे नाही जे अकरा बारा तेरा. मग हे आंदोलन आलं, म्हणलं आता चान्स आहे आपल्याला, आता याच्यात काम करू आपण. मग काही हा जो विषय होता बावीस गावं ज्यावेळेस पूर्वी नांदगाव होतं, हे कसं केलं तुम्हाला सांगतो आंदोलन. बावीस गावं नांदगाव तालुक्यात होते, ते माझी सासवडी अंचलगाव आहे, ते सगळे आले म्हणजे असा असा विषय, आमचे डॉक्युमेंट नाही नांदगाव तालुक्यात पण वैजापूरला नाही. मग तहसीलदार साहेबाकडे गेलो मी, त्यांना सांगितलं असा असा विषय, ते म्हणे पाहतो शोधतो, आठ दिवस दिले, दहा दिवस दिले, काही राग. मग म्हणलं लिहून द्या. लिहून घेतलं ना, आम्ही नांदगावला गेलो. नांदगावला गेल्या नांदगावच्या तहसीलदारकडे गेलो, ते म्हणे हा जो महाराष्ट्र एकोणीसशे एकसष्ट साठला स्थापन झाला त्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट तिकडे दिलेले आमच्या, मी देतो लिहून म्हणे. मग परत आलो इथं, परत आल्यानंतर आम्ही बघितलं का तहसीलदारला सांगितलं असं असं. मग एक कर्मचारी पाठवला आम्ही मध्ये, त्यांनी एक नोंद आणली, दोन नोंदी मराठीमध्ये जन्ममृत्यूच्या. म्हणलं आता इथं आहे थोडा, मग बायावर केला, मोडी दिसला आम्हाला. मग हे जे आपले कलेक्टर चांगले तुम्हाला सांगतो जाड साहेब, त्यांच्याकडे गेलो, दोन मोडी वाचक घेतले आपण त्यांच्याकडून. पंधरा दिवसात आपण तिथं बसलो, तिथं बसल्यावर ज्या नोंदी शोधल्या आपण, तर एक हजार वीस नोंदी पंधरा दिवसात आपण तिथं सापडल्या तहसीलमध्ये. नंतर काय झालं, या तुमच्या ज्या नोंदी या रजिस्ट्री ऑफिसच्या आहे, मग रजिस्ट्री ऑफिसला गेलो, तिथं गेल्यानंतर तिथं उर्दूत रेकॉर्ड होतं. आता उर्दूत रेकॉर्ड असल्यामुळं काही वाचता येईना आपल्याला. मग बी डी ओकडे गेलो, बी डी ओकडून पाच ते पत्र आहे सगळे माझ्याकडे, असं काही नाही मी बोलतोय, याचे व्हिडिओ येणार तुम्हाला नंतर. आणि ते पत्र घेतलं, तिथून पाच शिक्षक घेतले उर्दूचे, तिथं वाचन केलं, तिथं नव्वद नव्याण्णव नोंदी रजिस्ट्री ऑफिसला निघल्या. मग भूमी अभिलेखमध्ये तिथं सहासष्ट नोंदी निघल्या. अशा बाराशे नोंदी आपण या वैजापूर तालुक्यात जवळपास त्या वेळेपासून फिरतोय आपण, तर दहा हजार प्रमाणपत्र कुणबी वाटले आपण. म्हणजे हा बेस आहे आंदोलनात आपल्याला काय मिळालं, सगळ्यात मोठा फायदा वैजापूर तालुक्याला मिळाला, तुम्हाला आज सांगतो. आणि आपण जे काम केलं, मी निमित्त मात्र आहे तुम्हाला, तुम्ही साथ दिली तर मी काम करेन, तुम्ही डॉक्युमेंट दिले, मी प्रत्येक गावात जाऊन आव्हान केलं. कारण शिक्षणाच्या बाबतीत बघितलं आपण, आज ज्यांना सत्तर सत्तर एकर जमीन होत्या बाबा आप्पा, तर जमीनच राहिली, पालखेड असेल मनूर असेल, मी फिरतोय ना, जमीन नाही राहिल्या. आणि काही जमीन राहिल्या तर पन्नास एकर पंचवीस एकर झाली, दहा एकर आली, चार मुलं झाली, अडीच अडीच एकर झाली. म्हणजे आज समाजाची परिस्थिती इतकी वाईट झाली आपली, शिकायलाच पैसे नाही आपल्याकडं. आणि तरुण जे मुलं आत्महत्या करतात, का बरं करताय? पैसेच नाही शिकायला. आणि शिक्षणच महत्त्वाचं आहे, तुम्हाला आज सांगतो. ठीक आहे, धर्मामुळं आपल्याला संस्कार मिळतात, धर्म ठीक आहे, पण शिक्षण हे उपजीविके साधन आहे. एकविसावे शतक आहे, पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आज शिक्षण झालं तर नोकरी लागते, नोकरी लागलं तर लग्न होतं. आणि गावात जातो मी, मला आता बायोडाटा द्यायला लागले लोक, हे आमचं पहा तुम्ही समाज काम मुलगी पहा. आता मी म्हणले हे करू का ते करू, म्हणजे आता मुलं लग्नच व्हायना ना. पंधरा जातोय आपण आता. साईनाथ जगतापे, मी तुम्हाला या प्रमाणपत्राची किंमत सांगतो आता. बल्लारी सांगायचं साईनाथ जगतापे ते पोलीस भरती झाले, तुम्ही विचारून घ्या, आता हेडक्वार्टरला आहे. तर ते भरती झाल्यानंतर त्यांना मार्क लागत ओपनमध्ये एकशे एकोणावीस मराठा असल्या, त्याला ओबीसी पान पण पंच्याऐंशी मार्कात नंबर लागला त्याला. आता पंच्याऐंशी मार्कात पोलीस झाले, ते पोलीस झाल्यानंतर त्यांना पगार आज ऐंशी हजार आहे भाऊ साहेब, तुम्हाला सांगतो. आता ऐंशी हजार तीस वर्षाचा लावा हिशोब, मला सांगा तुम्ही, दहा लाख वर्षाला जर झाले तर तीस वर्षाचे झाले तीन कोटी. मग आता याची कागदाची किंमत किती? तीन कोटी. तुम्हाला हे दिसतोय कागद आहे की नाही किंमत? हे तर पोलीसच सांगतोय, अधिकाराच वेगळं आहे. वैशाली तुपे नावाची मुलगी, तिला एम डीला नंबर लागला, शहाण्णव ते एकशे दहा हा कट ऑफ एम डीचा होता ओबीसीचा, आणि एकशे दहाच्या वर मार्क ओपनला होते. मग तिला एकशे नऊ मार्क पडले आपण कुणबी प्रमाणपत्र दिल्यामुळं तिचा नंबर एम डीला लागला. आता तिला सोळा लाख रुपये फी होती, ते वाचले. म्हणजे याचे इतके फायदे, मी तो देवासारखे फायदे ह्या त्या प्रमाणपत्रात. आणि आज जसं बाबासाहेबांनी सांगितलं शिका संघटित व्हा, संघ समाज बांधवाला आरक्षण दिलं बाबासाहेबांनी. मग बाबासाहेब आज शिक्षणात फायदा झाला, नोकरीत फायदा झाला, म्हणून ते घरात फोटो लावताना देवासारखेच आहे ते. म्हणजे हा जो बेस हे बाबासाहेबच आहे आपले, आपले जरांगे पाटील आहे ना, तुम्हाला सांगतो यांचा फोटो लावा. आणि घरात लावले आता मुलांनी.